चौवेचाळीसाव्या महाराष्ट्र राज्यस्तरीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिक्स संघटनेमार्फत आणि नाशिक जिल्हा मास्टर्स ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या सहकार्याने दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत चौवेचाळीसाव्या महाराष्ट्र राज्यस्तरीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे महाराष्ट्र राज्य मास्टर अथलेटिक संघटना आणि नाशिक जिल्हा मास्टर ऍथलेटिक्स असोसिएशन यांची पत्रकार परिषद मीनाताई था ठाकरे विभागीय क्रीडा संघ हिरावाडी पंचवटी येथे शुक्रवारी संपन्न झाली या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कविता राऊत क्रीडा विभाग उपसंचालक रवींद्र नाईक रणवीर सिंग नितीन अशोक गोसावी हे उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्र मास्टर्स असोसिएशन ऑफ इंडियाची मान्यता प्राप्त आहे तसेच मास्टर्स ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता आहे आणि ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता आशिया मास्टर्स आणि वर्ल्ड मास्टर्स मान्यता प्राप्त आहे जे खेळाडू स्पर्धेत भाग घेतील त्यास नॅशनल आशिया वर्ल्ड मास्टर्समध्ये संधी मिळेल या स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये येणाऱ्या सर्व खेळांचे आयोजन करण्यात आले आहे स्पर्धांमध्ये विजयी खेळाडूंना पारितोषिक तसेच मेडल देऊन गौरविण्यात येणार आहे सदरच्या स्पर्धांसाठी राज्यातून अंदाजे सहाशे खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे दिनांक एकोणतीस बारा दोन हजार एकवीस पासून सुरू होणाऱ्या स्पर्धांचे आयोजन समिती अध्यक्ष सौ वैशाली नितीन गोसावी आयोजक समिती अध्यक्ष द हॉकी संघ महाराष्ट्र राज्य हॉकी मुंबई तसेच अध्यक्ष नाशिक मास्टर्स ऍथलेटिक्स असोसिएशन नाशिक जिल्हा यांच्या अथक प्रयत्नातून नाशिक या पवित्र व पावन नगरीत संपन्न होत आहे या क्रीडा स्पर्धांसाठी आतापर्यंत अंदाजे सहाशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला आहे मी राजगिरी गोसावी खजिनदार नाशिक ॲथलेटिक्स असोसिएशन नाशिक जिल्हा तर नाशिक जिल्ह्यात या स्पर्धा व्हाव्यात ह्या दृष्टिकोनात आमचं असोसिएशन काम करीत आहे कारण आजपर्यंत नाशिक या स्पर्धेपासून दूर राहिलेलं आहे आणि नाशिकला तो न्याय मिळावा त्या दृष्टिकोनात आम्ही ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि ह्या स्पर्धा नाशिकला दरवर्षी होतील ह्या उद्देशाने आमचे प्रयत्न चालू राहतील आणि त्याला यशस्वी करण्याच्या दृष्टीने आमची सर्व टीम तयार राहील तीस थीस थीस थी। थीसला ते थीसला तीस आणि एकतीस आहे एकोणतीसला ला नोंदणी आणि स्पर्धेला सुरुवात होईल तीसला मुख्य आणि एकतीसला त्याच्या स्पर्धेचं जे वितरण होईल स्पर्धा उद्घाटन आपल्या स्टेडियम होईल राज्यभरातनं सहाशे स्पर्धक अपेक्षित आहे आतापर्यंत पाचशेच्या आसपास नोंदणी झाली आहे अजून सहाशेपर्यंत पर्यंत होतील की त्यापेक्षा अधिक काही येण्याची शक्यता ना करते मीनाथ ठाकरे स्टेडियम मध्ये मास्टर ऍथलेटिक कॉम्पिटिशन होत या कॉम्पिटिशन मागचा हेतू आहे की वयाच्या तीस वर्षाच्या पुढील मास्टर ज्या स्पर्धा आहेत या प्रत्येक व्यक्तीने खेळल्या पाहिजे कारण शारीरिक व्यायाम हा होणं गरजे अत्यंत गरजेचं आहे यासाठी आपण या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि सर्वप्रथम म्हणजे मास्टर ॲथलेटिकच्या भरपूर असोसिएशन आहेत पण ही आगळी आणि वेगळी संघटना अशी आहे की आम्ही या स्पर्धेमागचा उद्देश आमचा संघटनेमागचा उद्देश आहे की प्रत्येक घरोघर हा खेळ गेला पाहिजे प्रत्येकाने हा खेळला पाहिजे आणि आमची संघटना ही अधिकृत आहे आणि आम्ही कुठली जास्ती फी न करता नॉर्मल फीमध्ये तीन दिवस एकोणतीस तीस एकतीस डिसेंबर रोजी सर्व खेळाडूंना राहण्याची खाण्याची सर्व सुविधा केली आहे आणि यामध्ये जवळजवळ आमचे प्रकार बारा ते तेरा प्रकार आहेत प्रत्येक खेळाडूला तीन प्रकारमध्ये हा भाग घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये प्रथम तृतीय तृतीक्रमांचे आम्ही यांना मेडल आणि सर्टिफिकेट देणार आहेत आणि या खेळाडूंचं आम्ही पुढे स्टेट लेव लेवल तर नॅशनल लेवल यांचं सिलेक्शन होणार आहे नॅशनल कॉम्पिटिशन आहे येथे होणार आहे आणि ज्या आमच्या सर्व पदाधिकारी आहेत या सर्व स्पर्धा सर्व भरपूर मेहनत घेत आहेत आणि तुमचे आम्हाला सहकार्य लागू असे आम्ही विनंती धन्यवाद मास्टर्स ॲथलेटिक असोसिएशन हमारे देश के अंदर बहुत सारी असोसिएशन्स मिलेंगे बट ओरिजनल असोसिएशन ये मास्टर्स की है वो महाराष्ट्र मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन है जिसकी मान्यता हमारे को मास्टर्स एथलीट्स फेडरेशन ऑफ इंडिया से प्राप्त है और जिसके मेंबर नासिक मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन है जो भी खिलाड़ी इसमें आएंगे पार्टिसिपेट करेंगे उनको ना तो पार्टिसिपेशन पार्टिसिपेशन करने के बाद उनको नेशनल में पार्टिसिपेट करने का योगदान मिलेगा और उनके उसके बाद यहाँ पर ही नहीं उनको एशिया में भी खेलने को मिलेगा और वर्ल्ड में भी खेलने को मिलेगा तो ये जो हमारी संस्था है दिस इज़ दी ओनली संस्था जहाँ पर खिलाड़ियों को आके अपना हुनर दिखा सकते हैं पार्टिसिपेट कर सकते हैं और नेशनल में एशिया में वर्ल्ड में जाके फर्दर अपना पार्टिसिपेशन कर वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक